शेतकऱ्यांच्या शेतातील उभे पिके वाहून गेली, शेतकरी हतबल. मागील 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे शेतकऱ्याच्या हाताशी आलेला घास हिरावून घेतला गेला आहे. त्यामुळे शेतकरी हातबल झाला आहे. कष्ट करून शेतात काढणीला आलेले पीक पावसामुळे वाहून गेले, त्यामुळे होत्याचे नव्हते झाले. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणावर नैराश्यात सापडला आहे. धाराशिवच्या तेर व पानवाडी परिसरात काकासाहेब राऊत यांच्या शेतातील 4 एकरवर असलेले सोयाबीन, 1 एकर झेंडू तसेच ठिबक सिंचन लाडजा नदीच्या असलेल्या पुरामुळे वाहून गेल्याने लाखोचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणावर हतबल झाल्याचे दिसून येत आहे. धाराशिव तसेच तेर परिसरातील अनेक शेतकऱ्याचे पिके अशा पद्धतीने या अवकाळी पावसामुळे वाहून गेल्यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे पंचनामे करून प्रशासनाने लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्याकडून होत आहे.
नमस्कार. मी बापू नाईकवाडी, आपण पाहतात लोकाक्षर न्यूज चॅनल. काल झालेल्या रात्री अचानक झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. या तेर परिसरामध्ये जोराचा पाऊस झाला. विजेच्या कडकडासह रात्री पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्याने नदी नाले फुल भरून वाहू लागलेले आहेत. तसेच शेतकऱ्याचं ही मोठं प्रचंड नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आपण आलेलो आहोत राऊत यांच्या शेतामध्ये. त्यांनी झेंडूची फुलाची बाग या ठिकाणी केलेली होती. त्याला 50,000 रुपये खर्च करून आता हातातोंडाशी आलेला घास या निसर्गाने हिरावून घेतलेला आहे. तसंच त्यांचं शेत लाडजा नदीच्या शेजारी असल्याने त्या ठिकाणी 4 एकर सोयाबीन होती, ते सोयाबीन पण पूर्णतः वाहून गेलेली आहे. आपल्यासोबत आहेत शेतकरी राऊत, आपण त्यांना विचारूया की आपलं किती नुकसान झाले, काय झालं नुकसान आपलं?
नमस्कार, माझं नाव काकासाहेब राऊत. मी तेरमधून बोलतो आहे. माझा गट नंबर 665 आहे आणि माझी जमीन जी आहे ते लाडजं नदीकाठी आहे. मी ह्या जून महिन्यामध्ये मागच्या जून महिन्यामध्ये झेंडूची लागवड केली होती. त्याच्यामध्ये मला आत्तापर्यंत लागवडीपासून ते आत्तापर्यंत ड्रीप वगैरे ह्या सर्व औषधांचा वगैरे मजुरी वगैरे सगळा खर्च माझा 50,000 रुपयापर्यंत आला होता. आणि माझं आत्ता जो दसरा आणि दिवाळी हे जे दोन सण आहेत, त्या दोन सणामध्ये माझं 1.5 ते 2 लाख रुपयाचं उत्पन्न येणारं होतं, तर ते उत्पन्न माझं मातीमोल झालेलं आहे. कारण अचानक रात्री काल जो पाऊस आला, दिनांक 24/9/2024 रोजी जो मध्यरात्री पाऊस झाला, त्या पावसाने पूर्णपणे नदीपात्रातलं पाणी पूर्णपणे शेतामध्ये घुसल्या कारणाने पूर्णपणे माझे जो बाग आहे तो पूर्णपणे जमीनदोस्त झालेला आहे. आणि त्याचबरोबर माझं 4 एकर सोयाबीन आहे, तर 4 एकरचं सोयाबीनीचं पण पूर्णपणे जमीन पूर्णपणे वाहून गेलेली आहे. पीक तर गेलंच आहे, पण पिकासोबत माझी जमिनीची मातीसुद्धा वाहून गेलेली आहे. त्याचबरोबर माझं एक एकर कांदा होता, तर त्या कांदा पिकामध्ये मिनी स्प्रिंकलर मी लावलेलं होतं. तर मिनी स्प्रिंकलरमधलं बऱ्यापैकी चिमण्या आणि मिनी स्प्रिंकलरच्या नळ्या त्या पाण्याच्या पुरामध्ये वाहून गेलेल्या आहेत. तर माझं जवळपास 5 ते 6 लाख रुपयाचं नुकसान ह्या क्षेत्रामध्ये झालेलं आहे. तरी माझं शासनास विनंती आहे की लवकरात लवकर मला मदत करावी, ही माझी विनंती आहे.
आपण पाहिलं, शेतकऱ्यांनी व्यथा मांडली. तेरसह परिसरामध्ये मोठा पाऊस झाल्याने अनेक शेतकऱ्याचे सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी शासनाला एक शेतकऱ्यांनी अशी विनंती आहे की आपण त्वरित याचे पंचनामे करून यांना भरपाई नुकसान भरपाई द्यावी, अशी या ठिकाणी शेतकऱ्याची मागणी होत आहे. मी बापू नायकवडी, लोकाक्षर न्यूज चॅनल, तेर, धाराशिव.